आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानदेवी विद्यालयात आण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी उत्साहात साजरी. सटाणा Mona education and welfare society Satana संचालित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज मुंजवाड येथील विद्यालयात आज विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे यांच्या हस्ते लोकशाहीर थोर साहित्यिक आण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका आर्यन शिंदे यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे एक थोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे नेते होते, तसेच शिक्षक, पत्रकार, वकील, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, ही त्यांची प्रसिद्ध घोषणा आहे. त्यांनी केसरी आणि मराठा वृत्तपत्रांच्या माध्यमातून जनजागृती केली असल्याची माहिती आपल्या प्रास्ताविकात सांगितली. विद्यालयाचे शिक्षक पंढरीनाथ उगले यांनी आपल्या मनोगतातून साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल माहिती सांगितली. काही निवडक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सरचिटणीस अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक रोहित देवरे, पंढरीनाथ उगले, पराग भांबरे, मनोहर पाटील, कमलेश ठाकरे, अर्चना बहिरम, निखिल पवार, मनीषा पाटील, योगेश्वरी बागुल, रुपाली शेवाळे, राजकुमारी अहिरे, हर्षाली पवार, पूनम सोनवणे, छाया सूर्यवंशी, सुरेखा दळवी, करिश्मा सूर्यवंशी, रोहिणी कचवे, विनोद बच्छाव, धीरज निकम, सागर बिरारी, विशाल बिरारी, अशोक बिरारी, पंकज सूर्यवंशी, मोहनीस शेख, बापू पवार, रमेश पवार, दादाजी अहिरे इत्यादी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.